धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात खळबळजनक घटना, सव्वीस वर्षीय तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने निर्घृण खून. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील कोडीत ग्रामपंचायत हद्दीतील तेल्यामोहू पाड्यात राहणाऱ्या नानासिंग सहेजा पावरा वय सव्वीस या तरुणाचा अज्ञात व्यक्तीने तीक्ष्ण हत्याराने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आज सकाळी पाड्याजवळील रस्त्याच्या कडेला नानासिंग पावरा याचा रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पथक, श्वान पथक तसेच फॉरेन्सिक तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा सुरू केला. प्राथमिक चौकशीत अज्ञात आरोपीने पावरा यांच्या पोटावर, डोक्यावर आणि छातीवर तीक्ष्ण हत्याराने वार करून खून केल्याचे समोर आले आहे. मात्र या खुनामागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शिरपूर पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध सुरू केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.